संत संगे सर्व काळ, अखंड प्रेमाचा कल्लोळ, पंढरीचा वारकरी वारी चुकोनी हरी. चंद्रभागे स्नान, तुका मागे दान, पंढरीचा वारकरी वारी चुको. अजं रुक्मिणीं प्राणसंजीवनं परंधाम कैवल्यमेकं तुर्यं प्रसन्न प्रपन्नार्ति अहं देव देवं परब्रह्मलिंगं हरिपादं. पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. अष्टसिद्धिनवनिधिके दाता असे वरदे जानकी माता, राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा. राम लक्ष्मण जानकी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार चिन्मय स्वरूप असलेले वारकऱ्या वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी शोभणारे हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरू आणि अखिल विश्वाला सुशोभित करणारे जगद्गुरु तुकोबाराया आणि जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याकडे आजच्या या शेवटच्या दिवशी जो अभंग घेतलेला आहे, या अभंगामध्ये काहीतरी मागताय. काय मागतायत, कशा करता मागतायत, त्याची गरज काय, त्यांना होणार काय, हे सर्व आपल्याला अभंगामध्ये बघायचंय. त्या अगोदर तुम्ही आपण सर्वजण या पुण्य पावन नगरीमध्ये का जमलो, कशा करता जमलो, तुम्हाला सर्वांना माहित आहे, मलाही माहित आहे. तरी पण वक्त्याचं प्रधान कर्तव्य या नाथानं आपल्या या पुण्य पावन नगरीमध्ये पहिलंच वर्ष गुरुजी, पहिलंच वर्ष, तरी पण तुमची उपस्थिती सांगून देते की तुम्हाला किती आनंद आहे बरं का. सगळ्यांनी तुमच्या करता एकदा जोरदार टाळी वाजवा. वा, पहिल्या वर्षी एवढी गर्दी म्हटल्यानंतर आम्हाला आनंद होतो महाराज. तर अखंड हरिनाम सप्ताह तसेच श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, माऊली ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीचं पारायण देखील या ठिकाणी चालू आहे. सुंदर असं या ठिकाणी तीन चाली KOKAMTHAN या गावामध्ये सुंदर असा हा अखंड हरिनाम सप्ताह कार्तिक स्नानानिमित्त तसेच बजरंगबलीच्या कृपा आशीर्वादानं, सद्गुरू ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं, महंत स्वामी रामगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनानं चालू असलेला हा सुंदर असा कीर्तनरूपी महोत्सव या साडेतीन दिवसीय कीर्तन महोत्सवाकरता महाराष्ट्रातून आलेले ख्यातनाम गायनाचार्य मंडळी, ख्यातनाम मृदंगाचार्य मंडळी, तसेच त्याच पद्धतीनं महिला मंडळ, सगळ्यांचं लक्ष इकडे असू द्या बरं का. कीर्तन किती जरी उशिरा चालू झालं तरी तुम्हाला जेवणाला एकदम वेळेत सोडणार आहे, त्यामुळं राहिलेले एक तास सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकायचं. पहिल्या दिवशी काकडवाडीचे हरिभक्त परायण युवा कीर्तनकार अभिजित महाराज गिरी शिवव्याख्याती महाराजांचं कीर्तन झालं. त्याच पद्धतीनं उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचा मृदुंग ऐकण्याकरता सर्वजण तत्पर असतात, सर्वांना ज्यांचा मृदुंग आवडतो, आपल्या परिसराचं भूषण, महाराष्ट्राचं भूषण, आमचे परममित्र, आमचे मोठे बंधू हरिभक्त परायण धीरज महाराज कुरे असतील, महाराजांकरता जोरदार टाळी वाजवा. महाराजांचा विषय मृदंग वादक आहे, मृदंगामध्ये ते तर किंगच आहे बरं का. तरी पण महाराजांनी कीर्तनाची सुद्धा सेवा सुंदर केली असेल याची मला खात्री आहे. महाराजांनी सुंदर ही सेवा तुम्हाला दिली, महाराजांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि आजची सेवा माझ्यासारख्या एका ज्ञानोबरायांच्या अज्ञानी बालकाकडे आली, ती सेवा पूर्ण करण्याचा जसं ज्ञानोबाराय मला बुद्धी देतील, जसं जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, तुकोबाराय, बुद्धी देतील त्या पद्धतीनं राहिलेल्या वेळेमध्ये आपल्याला कीर्तनाचं चिंतन बघायचंय. त्याच पद्धतीनं या सुंदर अशा कार्यक्रमाकरता ज्यांच्या आवाजातून आपण सर्व मंत्रमुग्ध होतोय, आपल्याच परिसराचं भूषण भावी ओ म्हणजे पुढच्या काही वर्षांमध्ये आता तर ते हळूहळू हळू महाराष्ट्रामध्ये गाजत आहेत, पण अजून काही वर्षांमध्ये त्यांची तारीख तुम्हाला खाली भेटायची. आजच कार्यक्रम एवढे चालू आहे का कशी बसले दोघांचे, बरोबर. आमचे आपल्याच परिसराचं भूषण अक्षय महाराज चंद्रे असतील, महाराजांकरता जोरदार टाळी वाजवा. त्याच पद्धतीनं सुंदर ज्यांचा आवाजही गोड आहे आणि उंचही गातात, सुंदर ज्यांचा आवाज आहे, आमचेच परममित्र शरद महाराज दिघे महाराजांकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. आणि माझा बसलेला आवाज तुमच्यापर्यंत सुंदर पद्धतीने ते पोहोचवतायत साऊंड सिस्टीम मध्ये. तुमचं काय नाव दादा? अमर दादा. सुंदर साऊंड सिस्टीम आहे. वा वा वा, अमर दादाच्याच नियोजनात सप्ताह आहे दादा, तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद. सुंदर आवाज या ठिकाणी तुम्ही दिलेला आहे. त्याच पद्धतीनं शूटिंग जी चालू आहे, आपले सर्व कार्यक्रम हा युट्यूबवर दिसणार आहे. या गावातील हा कार्यक्रम युट्यूबवर दिसणार आहे. या चॅनलचं नाव जय हरी, बरोबर ना दादा? जय हरी युट्यूबवरती चॅनल आहे. आपल्याच गावातील कार्यक्रम आपल्याला जर पुन्हा बघायचा असेल तर आपल्याला युट्यूबवरती जाऊन जय हरी चॅनलवरती हा कार्यक्रम बघायला भेटेल. आमचे कृष्णा भाऊ कोल्हे ते या ठिकाणी आले, त्यांना देखील मनापासून वंदन करतो. त्याच पद्धतीनं बघा, आजकालचे तरुण जर म्हटलं गुरुजी, आजकालचे तरुण इकडं तिकडं दुसऱ्याच कामामध्ये व्यस्त, इकडं पळ तिकडं पळ. पण आपल्या गावातील विशेष करून आपल्या तीन चारीमधील तरुण मित्रमंडळाने कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला, हे खूप विशेष आहे. त्या तरुणांकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. जर तरुण एकत्र आले तर आपल्या धर्माचं रक्षण होऊ शकतं महाराज. कारण तुकोबारायांनी सांगितले, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे ना. आपल्या धर्माचं रक्षण आपल्या तरुणांच्या हातात आहे. ते तरुण जर कीर्तनामध्ये आले तर निश्चितच आपला धर्म पुढे चालणार आहे. महाराज जोरदार त्या तरुणांकरता एकदा टाळी वाजवा. त्याच पद्धतीनं तुमचं काय नाव दादा? कृष्णा दादा चव्हाण. दादांनी अनेक ठिकाणी साऊंड सिस्टीमवरती आम्हाला दादांच्या साऊंड सिस्टीमवरती कार्य करायची संधी मिळाली. सुंदर दादांची सिस्टीम आहे. त्याच पद्धतीनं आपल्या गावामध्ये ही सुंदर शोभा ज्यांनी वाढवली, सुंदर अशी पावली खेळतात, सुंदर असा त्या ठिकाणी कीर्तनामध्ये नाचतात, या सर्व मुलांकरता जोरदार टाळी वाजवायला.
त्याच पद्धतीने आमचे ओम दादा असतील, आमचा दादा असेल, त्याच पद्धतीनं युवा कीर्तनकार आमचे निलेश महाराज पवारही आलेले आहेत, त्यांना देखील धन्यवाद. आणि या कीर्तनरूपी सेवेकरता तुम्ही सर्व मातृवर्ग, पितृवर्ग, माझ्या बहिणी असतील, भाऊ असतील, सर्वजण जमले, सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आता राहिलेल्या वेळामध्ये आपल्याला चिंतन बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. विठ्ठल विठ्ठल. आपल्या परिसराचं भूषण आदरणीय वक्ते बाबा पण या ठिकाणी आलेले आहेत, बाबांना देखील मनापासून धन्यवाद देतो. अभंग जगद्गुरु तुकोबरायांचा आणि जगद्गुरु तुकोबरायांचा अभंग मागणीचा अभंग आज घेतलेला आहे. वारकरी संप्रदायामध्ये काही परंपरा आपल्याला ठरवून दिलेल्या आहे, काही नियम ठरवून दिलेले आहे. सर्वांनी लक्ष देऊन ऐका बरं का. म्हणजे हा नियम कुठे लिखित नाही, पण जगद्गुरु तुकोबाराय असतील, आमच्या वारकरी संप्रदायाचे मेन अधिष्ठान सद्गुरु जोग महाराज. सद्गुरु जोग महाराजांनी आम्हाला जी परंपरा घालून दिलेली आहे की पहिल्या दिवसाच्या कीर्तनकारांनी कुठला अभंग घ्यावा, थोडासा इको कमी राहू दे. पहिल्या दिवसाच्या कीर्तनकारांनी कुठला अभंग घ्यावा, दुसऱ्या दिवसाच्या कीर्तनकारांनी कुठला अभंग घ्यावा, तिसऱ्या दिवसाच्या कीर्तनकारांनी कुठला अभंग घ्यावा, मागणीच्या दिवसाच्या कीर्तनकारांनी कुठला अभंग घ्यावा आणि काल्याच्या दिवसाच्या कीर्तनकारांनी कुठला अभंग घ्यावा. पहिल्या दिवसाच्या कीर्तनकाराला काय सांगितलंय बाबा? नामाचं महत्व सांग, भगवंताच्या नावाची किंमत सांगायची पहिल्या दिवसाच्या कीर्तनकाराला. बरं, ही पहिल्या दिवशी का सांगितलं गुरुजी? शेवटच्या दिवशी चालले असते, मध्येही चालले असते, पहिल्या दिवशी का सांगितलं? जेणेकरून इतरत्र तर आपण भजन भगवंताचं करत नाही, पण जर सप्ताह आपल्या गावामध्ये ठेवला आणि पहिल्या दिवशी जर भगवंताच्या नामाचं महत्व सांगितलं तर निदान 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 सात दिवसामध्ये तरी तुमच्याकडून भजन घडलं पाहिजे. हो, जर शेवटच्या दिवशी सांगितलं नामाचं महत्व तर जमल का? नाही. म्हणून पहिल्या दिवशी नामाचं चिंतन सांगायला लागलं. आणि आतमध्ये अनेक अभंग आहेत. त्याच पद्धतीनं आजचा शेवटचा दिवस मागणीचा दिवस. एवढ्या दिवसापासून जी भक्ती केली ती भक्तीने भगवान परमात्मा आपल्यावरती प्रसन्न झाले. आता आपण भगवंताकडे काहीतरी मागायचं. प्रत्येक मनुष्याच्या भोवती एक विशेष काहीतरी वलय निर्माण झालेलं आहे, विशेष काहीतरी वलय निर्माण झालेलं आहे. वलय म्हणजे काय? त्या व्यक्तीची ती निशाणी आहे. काय त्या व्यक्तीची ती निशाणी. आता तुम्हाला व्यवस्थित उदाहरण देऊन सांगतो बरं का, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. सर्वांगाचे कान करा, इकडे बघा सगळ्यांनी.
सचिन तेंडुलकर आपल्या भारताचे कोण आहे? चांगले क्रिकेटर. सचिन तेंडुलकर हे क्रिकेटर आहे. क्रिकेटराविषयी आपण जर बोललो म्हणजे सचिन तेंडुलकर म्हटल्यानंतर आपल्या समोर काय येतं? काय येतं? क्रिकेट येतं. आपल्या डोक्यामध्ये फीड बसलेलं आहे, आपल्या डोक्यामध्ये त्यांच्या भोवती एक वलय तयार झालेलं आहे की सचिन तेंडुलकर म्हटल्यानंतर कोण आलं? काय आलं? क्रिकेट आलं. पण मी तुम्हाला म्हटलं काल सचिन तेंडुलकर यांनी फुटबॉलमध्ये चांगले गोल केले, जमल का असं? तुमच्या कानाला रुतल कधी? रुतल ना? ऐकूशी वाटेल का? नाही महाराज. सचिन तेंडुलकर यांचं काम काय केले? क्रिकेट खेळणं, आणि ते उत्तम खेळतात क्रिकेट. मग त्यांचं नाव घेतल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये क्रिकेट येतं. फुटबॉल म्हटल्यानंतर आपण काय म्हणतो? नाही नाही नाही, ते फुटबॉल खेळू शकत नाही. आपल्या भारताच्या गान कोकिळा ज्या आता स्वर्गामध्ये गेलेल्या आहे, लताताई मंगेशकर, किती सुंदर गातात बरं. पण तेच त्यांच्या भोवती हे वलय निर्माण झालेले आहे की ते काय गातात? क्लासिकल गाणं गातात. पण अक्षय महाराज, मी जर तुम्हाला म्हटलं लताताईंनी एक आयटम सॉन्ग गायलं, कानाला रुतल का? पचल का कानाला? पचल का? नाही नाही. प्रत्येकाविषयी काहीतरी वलय निर्माण झालेलं आहे महाराज. तसं जगद्गुरु तुकोबारायांच्या अवतीभोवती जगद्गुरु तुकोबारायांकडे बघितल्यानंतर एक विशेष वलय ते निर्माण झालेलं आहे. काय निर्माण झालेलं आहे की जगद्गुरु तुकोबाराय म्हटल्यानंतर जगद्गुरु तुकोबाराय आणि मागतील असं होणं शक्य नाही, कारण मागण्याची त्यांची
वडिलाची रीत
वा वा क्या बात है.
जाणत वडिलाची रीत
एकदम फिट प्रमाण. काय म्हटले महाराज? काही मागणे अमानुचित वडिलाची रीत जाणत, वडिलाची रीत हो. काही मागणे हे आम्हा अनुचित. आमच्या वडिलांची रीत आहे, आमच्या वडिलांची रीत आहे की कोणाजवळ काही मागायचं नाही, कुणाकडेच काही मागायचं नाही महाराज. प्रत्येक खानदानाची काहीतरी रीत असते महाराज, आणि ती रीत सोडून जमत नाही. एखाद्या माळकऱ्याच्या घरामध्ये ए ए बाबड्यानो खाली बस रे, ए ताई खाली बस, बस खाली. एखाद्या वारकऱ्याच्या घरामध्ये अनेक वर्षांपासून काकड आरती, हरिपाठ, नित्यनियम चाललेला आहे. वाऱ्या प्रत्येकाच्या घरामध्ये, त्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये वाऱ्या चाललेल्या आहे. आषाढी वारी वारी असेल, कार्तिकी वारी असेल, या प्रत्येकाच्या त्या घरामध्ये चालू आहे. पण त्या वारकऱ्याच्या घरामध्ये गुरुजी एखादा पिणारा जन्माला आला, पिणारा जन्माला आला, हे काय झालं? अनुचित झालं बरं का महाराज. वारकऱ्याच्या घरामध्ये जसा एखादा पिणारा जन्माला आला तर ते अनुचित झालं. तसं महाराज म्हणतात आमच्या वडिलांनी आम्हाला रीत घालून दिलेली आहे, ती रोज रीत.